तिन्ही सांज होता सखे मला तुझी आठवण येते. तिन्ही सांज होता सखे मला तुझी आठवण येते. मनाची घालमेल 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 होते. तिन्ही सांज होता सखे मला तुझी आठवण येते. तिन्ही सांज होता सखे मला तुझी आठवण येते. तुझे माझे प्रेम नेटकेच बहरले होते. तुझे माझे प्रेम नेटकेच बहरले होते. त्याच वेळी ते त्याच वेळी ते जगाच्या डोळ्यावर आले होते, जगाच्या डोळ्यावर आले होते. मग जगाच्या लाजकाचं तू मला मग जगाच्या लाजकाचं तू मला गुलाबाच्या बगीच्यातून उचलून, सुगंधी गुलाबाच्या बगीच्यातून उचलून रखरखत्या वाळवंटात सोडून दिले होते, फेकून दिले होते. आजही त्या रखरखत्या वाळवंटात आजही त्या रखरखत्या वाळवंटात तिन्ही सांज होता तिन्ही सांज होता सखे मला तुझीच आठवण येते, सखे मला तुझीच आठवण येते.